वडाळा गावात बेकायदेशीर गोमांस विक्री करणारे व वाहतूक करणारे यांच्या कत्तलखान्यावर छापा मारून 6 इसमांना इंदिरानगर पोलिसांनी जेरबंद केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की इंदिरानगर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार सौरभ माळी यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की वडाळागाव म्हाडा वसाहतीच्या पाठीमागे सादिकनगरकडे जाणाऱ्या रोडच्या लगत असलेल्या एका पत्राच्या घरात गोमांसाची कत्तल करून त्याची वाहनांच्या साहाय्याने वाहतूक केली जाणार असल्याबाबत बातमी मिळाल्याने त्यावर इंदिरानगर पोलीस स्टेशन अधिकारी पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस हवालदार परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळी, पोलीस शिपाई अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई जयलाल राठोड, पोलीस शिपाई सौरभ माळी, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस शिपाई दीपक शिंदे, पोलीस शिपाई योगेश जाधव, पोलीस हवालदार खरोटे, पोलीस शिपाई मुजाहिद सय्यद, पोलीस हवालदार खान, पोलीस हवालदार तळपदे, पोलीस अंमलदार हारपडे अशांनी सापळा रचून आरोपी नामे नासिर कय्यूम शेख वय 40, राहणार कसईवाडा वडाळा नाका, अब्दुल रहीम कुरेश वयवर्ष 37, राहणार कसईवाडा वडाळा नाका, सईद मस्जिद कुरेशी वयवर्ष 35, राहणार नागसेन नगर वडाळा नाका, हसनैन अफरोज कुरेशी वयवर्ष 19, राहणार कादरी मस्जिदजवळ बागवानपुरा नाशिक, अफरोज बिस्मिल्ला कुरेशी वय 51, राहणार कादरी मस्जिदजवळ बागवानपुरा, रहीम अब्दुल्ला कुरेशी वयवर्ष 58, राहणार श्रमिक नगर गंजवाड नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 2 इनोव्हा कार, 7 दुचाकी, 200 किलो गोमांस असा एकूण 15,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर 6 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कामगिरी इंदिरानगर पोलीस ठाणे येथील पथकाने केली आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.